आपण पाहत आहात संगमेश्वर कॉलेज सोलापूरचं यूट्यूब चॅनल.
65वा महाराष्ट्र दिन संगमेश्वर कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. याच कार्यक्रमात भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं मतदान करण्याची शपथ उपस्थित सर्वांना देण्यात आली. प्रारंभी चंद्रकांत हिरतोट यांनी रूपरेषा सांगितली. प्रप्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर राष्ट्रगीत झालं. या प्रसंगी रात्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास गोठे, उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी, डॉक्टर दत्तकुमार म्हमाणे, कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक प्रसाद कुंटे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मंडळी उपस्थित होती.
राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्तल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. आता मी माझ्या प्राचार्यांना विनंती करेन, निवडणूक आयुक्ताकडनं जे काही संदेश आलेला आहे प्रतिज्ञाचं आपल्याला वाचन करायचं आहे. प्रत्येकाने ती प्रतिज्ञा म्हणायची साहेबांच्या पाठीमागे.
मतदानाची शपथ मी म्हणतो, त्या मागून आपण म्हणावी अशी विनंती करतो. आम्ही भारताचे नागरिक
आम्ही भारताचे नागरिक
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे
लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
प्रभावाखाली न येता
प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
जय हिंद.
जय हिंद.
आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त आणि विशेषतः कामगार दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आज महाराष्ट्राच्या स्थापनेला 64 वर्ष पूर्ण होत आहेत. आपण ज्या राज्यामध्ये राहतो त्या राज्याची निर्मिती सहजपणे झालेली नव्हती. भाषावार प्रांतरचनेच्या धोरणानुसार एक भाषा एक राज्य हे सूत्र देशभरात लागू झालं, परंतु महाराष्ट्राला विशेषतः मुंबईसह महाराष्ट्र मिळावा यासाठी फार मोठं आंदोलन करावं लागलं. या आंदोलनामध्ये 107 हुतात्मे ज्यांनी आपलं प्राणांचं बलिदान देऊन या राज्याची निर्मिती केली त्यांच्या स्मृतीला आज आपण अभिवादन करण्याचा दिवस आहे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र देशामध्ये अतिशय अग्रेसर आहे. विकासाच्या बाबतीत विशेषतः मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. या आंदोलनामध्ये शेतकरी आहेत, कामगार आहेत, महिला आहेत, वेगवेगळे उद्योजक, त्यांनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे. जे महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून ते आजपर्यंत जो विकासाचा टप्पा आणि भारताच्या विकासात आपण दिलेलं योगदान आहे ते अतिशय मोलाचं आहे. या योगदानामध्ये आपल्याला सर्वांना कल्पना आहे, सहकारी चळवळ ही महाराष्ट्रातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती गाजलेली चळवळ आहे. सामान्य माणसाच्या, विशेषतः सामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी ही चळवळ सुरू झाली. तिथं आठवण येते ते आपले संस्थापक आदरणीय आप्पासाहेब काडादी यांची, ज्या सोलापूरमध्ये, ज्याला आपण म्हणतो की अतिशय दुष्काळग्रस्त जिल्हा, त्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यामध्ये नंदनवन फुलवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या सहकारी चळवळीने केलं. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, त्यानंतर आपलं महाविद्यालय, संचारसारखं लोकशाहीमध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान देणारं दैनिक, अशा अनेक संस्था आपल्या संस्थापकांनी सुरू केल्या. त्याचंही स्मरण करणं हे आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त मला आवश्यक वाटतं. आपण म्हणतो ना की त्यांनी पायवाट सोपी केली, त्या मार्गावरनं आपण चाललेलो आहोत. आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे, आपल्याला त्यामध्ये फक्त भर घालत न्यायची आहे, यापेक्षा आपल्याला वेगळं काही योगदान द्यायचं नाही. मला माहिती आहे अनेक पातळीवरती आपणही योगदान देत आहेत. गेले 3-4 दिवस मी पाहतोय अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष सातत्यानं त्यांचा जो वार्षिक अहवाल पाठवायचा असतो त्यासाठी प्रयत्न करतायत. प्रज्ञासारखा आपला वार्षिकांक, त्याची तयारी सुरू आहे. आत्ता आपण सुरुवातीला जी शपथ घेतली त्या लोकशाहीच्या सर्वात मोठा उत्सव ज्याला मानलं जातं त्या निवडणूक प्रक्रियेत कर्मचारी म्हणून आपण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 100 पेक्षा जास्त लोक सहभाग देतोय. आपल्या कॉलेजचं योगदान त्यामध्ये महत्त्वाचं आहे.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आपण जनजागृती करण्यासाठी अनेक उपक्रम राबवले, त्याचं कौतुकही राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी केलं. आपणही प्रत्यक्षात मतदानही करणार आहात आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत पण योगदान देणार आहात. मला वाटतं या सगळ्या प्रक्रियेतनं संगमेश्वरची परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि तो करत असताना सांगायला आनंद वाटतो की गेल्या 3-4 दिवसांमध्ये 3 महत्त्वाच्या योजना की ज्याच्यामधनं संगमेश्वरचा आणि विशेषतः विद्यार्थ्यांचा विकास होईल या मंजूर होण्याच्या टप्प्यावरती आलेल्या आहेत. काही दिवसामध्येच त्या फलद्रूप होतील आणि कल्पना आपल्याला त्याची दिली जाईल. शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला या सर्वांचा आपण सन्मान करू, त्यांच्या एकूणच योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करू आणि देशाच्या विशेषतः महाराष्ट्र दिनानिमित्त राज्याच्या आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आपण कटिबद्ध राहू असं वचन सर्वांच्या वतीनं आपण एकमेकांना देऊया. मला वाटतं पुन्हा एकदा या महाराष्ट्र दिनानिमित्त आणि कामगार दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. साहेबांच्या आदेशानुसार सर्व स्टाफ मेंबरना चहाची व्यवस्था करण्यात आली आहे. सगळ्यांनी आपलं कॉलेजच्या कॅन्टीनकडे मार्गस्थ व्हावं ही विनंती.